तू इथं योगायोगानं आलेला नाहीस. तुझ्या शांत अश्रूंनी, न बोललेल्या प्रार्थनेनं, तुझ्या थरथरत्या श्वासांनी मला इथे बोलावलं. मी ऐकलं आणि मी आलो. स्वामी सांगतात, तू तुटलेला नाहीस, तू उशिरा नाहीस, तू विसरलेला नाहीस. मी तुझ्या हातात हात देऊन उभा आहे. कधीकधी दरवाजे बंद होतात, माणसं दूर जातात, शब्द थांबतात आणि मन म्हणतं, माझं काही होत नाही. पण लेकरा, जे निघून जातंय ते शिक्षा नाही, ती जागा आहे जी मी तुझ्यासाठी रिकामी करून ठेवतोय. जुनं सुकलं की नवं उतरू शकतं. जसं झाड पानं टाकतं, तसंच तुझ्या आयुष्यातील भार मी अलगद काढून घेतोय. तुला वाटतं मी थकलोय, मी एकटाच लढतोय. मी सांगतो, तुझ्या थकव्याच्या अगदी मागे माझीच छाया चालते. तुझ्या शांत रात्रींना मी साक्षीदार आहे. मदत कर असं कुजबुजल्यावर पहिला हात माझाच पुढे येतो. तुझ्या प्रयत्नांचं एक कणही वाया जात नाही, एक अश्रूही नाही. हे सगळं तुझ्या आत्म्याला पैलू पडण्यासाठी, धैर्याला धार येण्यासाठी. आता थोडा श्वास घे, खांदे सैल सोड. भीतीचा आवाज मोठा असतो, पण तो सावलीसारखा आहे. माझ्या प्रकाशाला लागला की अदृश्य होतो. काय झालं तर असा प्रश्न मन विचारेल. तू म्हण, स्वामी माझ्यासोबत असतील तर सगळं मार्गी लागेल. आजपासून हे लक्षात ठेव, जे तुझं खरं आहे ते तुला शोधत येतंय. ज्या दारांनी बंद होऊन तुला थांबवलं, त्याच दारांच्या मागे मी नवं आकाश उघडतोय. विलंब म्हणजे नकार नाही, विलंब म्हणजे तयारी. जेव्हा लक्ष विचलित होतं, विचार पडत जातात, तेव्हा माझं नाव अलगद उच्चार, श्री स्वामी समर्थ. तुझं मन पुन्हा घरी परतेल, शांती आतून हळूच उगवेल. तू एक पान वाच, एक पाऊल टाक, एक काम पूर्ण कर, मी बाकी वाढवतो. लहान लहान पावलं माझ्या कृपेच्या मोठ्या वाटा होतात. इतरांशी तुलना नको. तुझा मार्ग तुझा आणि मी त्यावर तुझ्यासोबत. तुझा प्रवास संथ असेल म्हणजे मुळे खोलवर जात आहेत. तुझा भार जड वाटेल म्हणजे पंख लांब उडण्यासाठी घडत आहेत. जे नियंत्रणात नाही ते माझ्याकडे ठेव. जे तुझ्या हातात आहे ते प्रेमानं कर. परिणाम माझ्यावर सोड. मी चुकवत नाही, मी विलंबित होत नाही, मी योग्य क्षणी देतो.
उद्याची चिंता नको. आजच्या या क्षणी मी तुझ्या छातीवर हात ठेवून म्हणतो, शांत राहा, मी आहे. आता हळूच डोळे मिट. मनात सांग, मी एकटा नाही, मी तुटलेलो नाही, स्वामी माझ्या सोबत आहेत. हा मंत्र तुझ्या श्वासासोबत मिसळू दे. लवकरच एक संदेश, एक भेट, एक दार अनपेक्षितपणे उघडेल. तू ओळखशील, हेच तर मी स्वप्नात धरून बसलो होतो. मग मागे वळून बघशील आणि समजेल, या वाटेवरची प्रत्येक काटेरी पायवाट मला घट्ट बनवून गेली. उठ आता, हसू परत चेहऱ्यावर आण. पुढचं पाऊल माझ्यावर सोडून टाक. मी श्री स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहे. तुझं चांगलं ठरलंच आहे आणि ते जवळ आलंय.